मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्यासोबत भाग एक्केचाळीस. आता पुढे. गिरिजा आणि अभय ऑफिसजवळ पोहोचले. आदिती, मला पप्पांसोबत जायचे आहे. ती अभयकडे आशेने पाहत होती. इतकी वर्ष ती पप्पांशिवाय राहिली होती आणि आता ते भेटले आहेत तर त्यांच्यासोबतच राहायचं असे तिला वाटत होते. अभयला तिच्या डोळ्यातली पप्पांची ओढ पाहून भरून येत होते. अजून अभय हसून म्हणाला, it's okay, येऊ दे तिला. चल आदिती. त्याने तिचा हात पकडला. थांब अभय, तू का तिची जबाबदारी घेत आहेस? तू कामात असणार आहेस, तिच्यावर कोण लक्ष ठेवणार? गिरिजा त्याच्यासमोर उभी राहत म्हणाली. मी शांत बसेन मम्मा, तू नको काळजी करू. आदिती त्याच्यामागे लपत म्हणाली. तसे गिरिजा अभयजवळ येत हळूच म्हणाली, अभय प्लीज तू सांग ना तिला की मम्मीसोबत जा, ती माझे ऐकणार नाही. आदिती, अगं तू माझ्यासोबत चल. गिरिजा तिच्यामागे येत पाहून तो गालात हसला. मला काही ऐकू नाही आले, काय म्हणालीस? तोही तिच्याकडे अजून झुकत म्हणाला. तू तिच्या डब्बल आहेस. ती त्याला दूर लोटत म्हणाली. अगं पण आदिती, हा तुझा पप्पा नाहीये. गिरिजा चिडून म्हणाली. तसे आदिती मोठ्याने रडू लागली. तसे गिरिजा तिला गप करू लागली. गिरिजा, कशाला रडवत आहेस तिला? मी म्हटले ना, येऊ दे ती माझ्यासोबत. तो तिला उचलून घेत तिचे डोळे पुसत म्हणाला. पण पण बिन काही नाही, जा तू. तो म्हणाला. बरं ठीक आहे, मी लगेच डिझायनिंग रूममध्ये माझी आजची कामे पाहून येते. ती जाता जाता म्हणाली. आदिती खुश होऊन तिला टाटा करू लागली. अभय आदितीला घेऊन ऑडिशन रूममध्ये गेला. मिस्टर पटेल आणि स्नेहा बोलत होते. कधीचा फोन केला होता मी त्याला, तो आलेला नाही. मुली तिकडे थांबल्या आहेत ऑडिशनसाठी. नेहमीच असे करतो तो. मला एक कळत नाही, बॉस मी आहे की तो? मिस्टर पटेल चिडून बोलत होते. पण तो आला की सगळं एकदम परफेक्ट होईल. Don't worry sir. Sneha त्यांना शांत करत म्हणाली. पण तो येईल तेव्हा ना. त्या दिवशी तर मॉलमध्ये मला उल्लू बनवत होता. ऑफिस सोडून मज्जा करत होता तिकडे. आणि मी ओरडलो तसे एक लहान मुलगी कुठून घेऊन आला आणि म्हणतोय ही माझी मुलगी आहे. हिची आई लग्न न करता मला बाप बनवून निघून गेली. असे म्हणत त्याने हसले आणि स्नेहाही हसली. तो आहेच तसा मनमौजी. स्नेहा म्हणाली. आताही तसेच काहीतरी फेकाफेकी करेल. त्याच्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नकोस. सकाळीही म्हणत होता मी ऑफिसला नाही येणार, माझी मुलगी घरी एकटी आहे. मग मी म्हटले तिलाही घेऊन ये हं. आता ये म्हणावं त्याला घेऊन. मिस्टर पटेलनी हसता हसता चहाचा घोट घेतला आणि त्यांना अभय आणि त्याच्या कडेवर आदितीला पाहून ठसका लागला. स्नेहा त्याच दिशेने पाहू लागली आणि आदिती त्याच्याजवळ पाहून ती विचार करू लागली. या मुलीला कुठेतरी पाहिले आहे. अरे हा ही आदिती गिरिजाची मुलगी. पण ही अभयसोबत कशी? आणि ही इथे कधी आली? ही नक्की तीच आहे की दुसरी कुणी? कदाचित अभयची कुणी रिलेटिव्ह असेल. तो बघ कॅमेरा, तो बघ स्टेज, तिकडे पडदा आहे, इकडे सर्व सामान आहे. कुठे जायचं नाही. अभय तिला सांगत येत होता. अभय, तू या मुलीला इथे का घेऊन आला आहेस? मिस्टर पटेल संतापून म्हणाले. तुम्हीच म्हणाले ना की मुलीला घेऊन ये, म्हणून मी आलो. तो म्हणाला. वाव पप्पा, तुमचे ऑफिस मस्त आहे. आदिती म्हणाली. ते ऐकून स्नेहा आश्चर्याने पाहू लागली. ही तुला आता काय म्हणाली? स्नेहा तिचा कॉफीचा कप ठेवून त्याच्या दिशेने येत म्हणाली. पप्पा, ही आंटी कोण आहे? आदितीने विचारले. त्या आंटी नाही, उल्का आहेत. त्यांना आहो जाओ करायचं. अभय मुद्दाम म्हणाला. तसे स्नेहा चिडली आणि आदिती हसली आणि अभयही. सांग ना नीट मूर्ख. स्नेहा चिडून त्याला चापट मारत म्हणाली. ए, माझ्या पप्पांना मारायचं नाही. आदिती तिला दम देत म्हणाली. तसे स्नेहाने तोंडावर हात ठेवला. अरे पण हे सगळं काय आहे? ही नक्की कुणाची मुलगी आहे अभय? दत्तक वगैरे घेतले आहेस का? मिस्टर पटेल सिरियस होत म्हणाले. मी माझ्या पप्पांची मुलगी आहे. कुणी काही विचारायचे नाही. हे माझे खरे पप्पा आहेत. आदिती म्हणाली तसे स्नेहा आणि पटेल ब्लॉक झाले. राईट, तू इथे बस, मी काम करतो हां. अभय तिला तिथे खुर्चीत बसवत कॅमेरा सेट करायला गेला. तसे स्नेहा तिच्या जवळ येत म्हणाली, बेटा, तुझं मम्माचं नाव काय आहे? स्नेहा म्हणाली. पण तुझं नाव काय आहे? आदिती तिला म्हणाली. माझे नाव आहे स्नेहा. आता सांग. स्नेहा म्हणाली. तुझ्या मम्माचे नाव काय आहे? आदिती तिला परत विचारायला लागली. तिचं नाव आहे सरोजा. सांग बरं आता. स्नेहा रिॲक्ट करत म्हणाली. माझ्या मम्माचं नाव मम्माच आहे. आदिती म्हणाली. नाही म्हणजे खरं नाव काय आहे? गिरिजा नाव आहे का? स्नेहाने विचारले तसे ती चमकून पाहू लागली. हो, तू कसे ओळखतेस? आदिती म्हणाली. ते ऐकून स्नेहाचा संशय खरा ठरला. ती तिच्याशी बोलून मग अभयजवळ गेली. अभय, ही आदिती आहे ना गिरिजाची मुलगी? खरं सांग. स्नेहाने विचारले. ओळखलीस तू? तो म्हणाला. पण ही तुझ्यासोबत कशी? आणि ती तुला पप्पा का म्हणत आहे? स्नेहा हताश होऊन म्हणाली. ती लंबी स्टोरी आहे. तू फक्त एवढे लक्षात घे, तिला छोटासा क्यूटसा गैरसमज झाला आहे, बाकी काही नाही. तो म्हणाला. अरे पण असे कसे तुला पप्पा समजू शकते? गिरिजाला काहीच वाटत नाही का? तिला तिच्या मुलीला नीट समजवता येत नाही का? हे असे कोण करतं? स्नेहा चिडून म्हणाली. स्नेहा, मला काही प्रॉब्लेम नाही, मग तू का इतकी टेन्शन होतेस? जस्ट चिल बेबी. तो म्हणाला. पण मग तिला इथे घेऊन येण्याची काय गरज होती? ती म्हणाली. ती माझ्यामागे लागली होती. बरं तू जा आणि ते सिलेक्ट केलेल्या मुलींना आत पाठव स्किन टेस्टसाठी. तो म्हणाला. दहा मुली यांनी इंटरव्ह्यू देऊन सिलेक्ट केल्या होत्या.
ज्यामध्ये एकांतरी त्या क्वालिटी. एकापाठोपाठ मुली येऊ लागल्या. कॅटवॉक सुरू झाला. एक एक जण येऊन जात होती. इतक्यात सारिका आत आली आणि समोर अभयला पाहून दचकली. तिने पाय तिचे पाय लुटपुटू लागले. श्वास वाढला. हा इथे? एकीकडे कॅटवॉक सुरू होता. स्नेहाला आता अभय गिरिजाच्या मुलीची केअर करणे सहन होत नव्हते. हॅलो अतुल. स्नेहा म्हणाली. कोण? अतुल न ओळखून म्हणाला. मी स्नेहा बोलतेय, गिरिजाची मैत्रीण. ती डोकं शांत करत म्हणाली. हां बोल स्नेहा मॅडम. चक्क मला आज फोन केला? काही विशेष? तो ॲटिट्यूड दाखवत म्हणाला. हे बघ अतुल, मला नाही माहीत तू गिरिजाला का पुन्हा मिळू पाहत आहेस, पण प्लीज. तिला तुझ्या आयुष्यात काही करून घेऊन जा. स्नेहा म्हणाली. का बरं? असे अचानक तू माझी साथ का देत आहेस? तो चकित होऊन म्हणाला. त्याच्याशी तुला काही संबंध नाहीये. तू फक्त एवढे लक्षात घे, गिरिजाला सध्या तुझी गरज आहे आणि आता तर तुझी मुलगीही इथे आली आहे. ती दुसरं कुणाला पप्पा बनवेल याआधी तू स्वतःची ओळख करून द्यायला हवी. स्नेहा संतापाने म्हणाली. I know dear. मला आजच माहीत झाले की आदितीसुद्धा पुण्यात आहे. पण मी कन्फर्म नव्हतो. पण बरं तू सांगितलेस त्याबद्दल तुझे खूप आभार. बरं मी ठेवते फोन. असे म्हणत स्नेहाने फोन कट केला. आता कुठे तिला बरं वाटत होते. अभय आणि मिस्टर पटेल स्क्रीनवर तिला पाहत होते. सारिका तिकडून चालत आली तसे अभयने आश्चर्याने वर स्टेजवर पाहिले. ही डायन इथे कशी? तिनेही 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 त्याच्याकडे पाहिले आणि तिचीही चाल डगमगली. हा गिरिजाचा बॉडीगार्ड इथे कसे? त्याने तिचा अवतार पाहून जोरदार शिट्टी वाजवली तिला अजून नर्व्हस करण्यासाठी आणि ती झालीही. अभय, काय करत आहेस? Control yourself. Mister Patel त्यांना हळूच खेचत म्हणाले. पण अभय तिला तिची चाल आधीच त्याला पाहून डगमगली होती. त्यात त्याने शिट्टी वाजवली तसे तिने नेसलेली साडी पायात अडकून पडली. ओ शिट! अरेरेरे! कोण आहेत या मॅडम? उचला ह्यांना. असे म्हणत तो उचलायला गेला. तू इथे? ती म्हणाली. तू जिथे मी तिथे. तो तिला हाताने पकडत उठवू लागला. इतक्यात आदिती पण तिथे धावत आली. या आंटी कशा पडल्या? आदिती म्हणाली. तसे त्यांनी तिचा हात सोडला. अशा? तसे ती पुन्हा पडली. ते दोघेही एकमेकांना पाहून गालात हसले. तू मुद्दाम करत आहेस. सारिका चिडून म्हणाली. तुझ्यासारख्या सुंदर मुलीला मी मुद्दाम पाडेल का? तो हसत म्हणाला. मिस सारिका, तुम्ही परफेक्ट आहात. नो डाऊट. फक्त पुन्हा या. मिस्टर पटेल तिला धीर देत म्हणाले. ओके. निघून गेली आणि पुन्हा आली. अभय आणि ती एकमेकांना खुन्नस देत होते की कॅटवॉक संपला. सर्व जमले. गिरिजाही मागून येत आदितीला तिथून घेऊन जाऊ लागली असताना तिला आवाज आला. Okay final, Miss Sarika is selected. Mister Patel म्हणाले तसे अभय त्यांच्याकडे चकित होऊन पाहू लागला. यांना हिला कुठल्या बेस यांनी हिला कुठल्या बेसिसवर हायर करायला घेतले आहे? तो विचार करत होता की ती त्याच्याजवळ येत म्हणाली. काय झाले मिस्टर? चेहऱ्याचा रंग उडाला का? मला काँग्रॅच्युलेशन नाही करणार का? ज्युनियर आर्टिस्ट. ती उपहासाने म्हणाली.
त्यावर तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला, तुला काँग्रॅच्युलेशन तर माझी चप्पल पण करणार नाही. लायकीत राहा समजले? नाहीतर फोटो नाही एक्सरे काढायची वेळ येईल. तो म्हणाला तसे ती चिडून गेली. तुला बघून घेईन नंतर. ती म्हणाली. धमकी कुणाला देत आहेस? चल इथून. त्या दोघांची बाचाबाची सुरू होती की तिथं मिस्टर पटेल तिथे आले. मिस सारिका, हे आपल्या टीमचे मेन फोटोग्राफर, सीएफएचचे क्रिएटर, सर्व कव्हर पेज मॅगझिन एडिट हे क्रिएट होतात. मला वाटतं तुम्ही दोघे एकमेकांना चांगले ओळखता. पटेल अभयशी ओळख करून देत म्हणाले. घरी आल्यावर गिरिजा आदितीला झोपवून तिच्या नोटबुकमध्ये नवीन ड्रेस डिझाईन करू लागली. ती स्केच करत होती की फोन वाजला. तिने पाहिले तर अतुलचा फोन होता. त्याचा फोन पाहून तिला डोकेदुखी झाली. हॅलो गिरिजा मॅडम, कशा आहात? अतुल प्रेमाने बोलण्याचा दिखावा करत म्हणाला. मी ठीक आहे अतुल. गिरिजा संकोचून म्हणाली. काय मग काय सुरू आहे तुझं? आपण भेटणार होतो ना? तो म्हणाला. आ? हो, भेटणार होतो. ती म्हणाली. तू पुण्याला आल्यापासून मला एकही कॉल केलेला नाहीये. कारण कळेल का? त्याने प्रेमाने विचारले. पण ती सावध होती. विशेष काही कारण नाही. अतुल, मी स्पष्टच सांगते. मला वाटतं आता आपल्याला खूप उशीर झाला आहे. आपले नाते आता पुन्हा पहिल्यासारखं नाही होऊ शकत. तू आणि सारिका लग्न करू शकता. मी पेपर्सवर सह्या करेन. मला पोटगीही नको. गिरिजा म्हणाली. ओ रिलॅक्स गिरिजा. मला माहीत आहे तुझ्या मनात माझ्याविषयी खूप राग आहे. पण मला वाटतं आपण एकदा भेटून बोलायला हवे. कदाचित तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तो तिला शांतपणे म्हणाला. मला तरी असे वाटत नाही अतुल. आपण जिथे होतो तिथे ठीक आहोत. तू माझ्याशिवाय आधीही खुश होतास, आताही आहेस. त्यामुळे भेटणे अवघड आहे. ती म्हणाली. मी उद्या रात्रीपर्यंत तुझ्या फोनची वाट पाहीन. अतुल प्रेमाने म्हणाला. खरंतर त्याला तिला प्रेमाने समजवायचे नव्हते, पण नाईलाज होता. ओके. गिरिजा असे म्हणत. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये मिसेस आहुजा आल्या आणि त्या मिस्टर पटेल यांच्या केबिनमध्ये बसल्या. मॅडम, आम्हाला तुम्ही सांगितलेल्याप्रमाणे एक मॉडेल मिळाले आहे. खूप साधी आणि सुंदर आहे. मिस्टर पटेल म्हणाले. हो, मी फोटो पाहिलेत. खूप आयकॉनिक चेहरा आहे. फोटोज. म्हणून मी प्रत्यक्षात त्यांना पाहण्यासाठी आले आहे. त्यांना प्लीज बोलवता का? मिसेस आहुजा म्हणाल्या. हो का? नाही लगेच बोलवू. लगेच बोलवू. मिस्टर पटेल म्हणाले. असे म्हणत त्यांनी सारिकाला बोलावले. ती आत आली. पण त्या फक्त तिच्याकडे पाहत होत्या, काहीच न बोलता. तिच्या पाठोपाठ गिरिजाही फाईल घेऊन आली. तिने जे ड्रेस डिझाईन केले होते ते दाखवण्यासाठी. तिला पाहून मिस आहुजा उठल्या आणि हो का? नाही लगेच बोलवू. मिस्टर पटेल म्हणाले. असे म्हणून त्यांनी सारिकाला बोलावले आणि ती आत आली. पण त्या फक्त तिच्याकडे पाहत होत्या, काहीही बोलल्या नाही. तिच्या पाठोपाठ गिरिजाही फाईल घेऊन आली. तिने जे ड्रेस डिझाईन केले होते ते दाखवण्यासाठी. तिला पाहून मिस आहुजा उठल्या आणि म्हणाल्या, परफेक्ट. काँग्रॅच्युलेशन मिस गिरिजा, तुम्ही या शूटसाठी सिलेक्ट झाला आहात. असे म्हणत त्यांनी येऊन तिच्याशी हात मिळवला.
गिरिजासाठी हे खूपच अनपेक्षित आणि तितकेच धक्कादायक होते. ती गप्पच त्यांच्याकडे पाहत होती. सारिका उभी डोळे फाडून गिरिजाकडे पाहत होती. स्नेहाही त्यांच्या स्नेहाही त्यांच्या वाक्यावर चाट पडली होती. सारिकाने या शूटसाठी नकली लांब केसांचा लावले होते. शिवाय साडी नेसून जितका सज्जन दिसता येईल तितका सिंपल आणि सुंदर मेकअप केला होता. तरी ती गिरिजा मध्ये कुठून आली तिला कळत नव्हते. मॅडम, मला असे वाटतं की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. मॉडेल मी नाही, या आहेत. गिरिजा सारिकाकडे बोट करत म्हणाली. त्यावर सारिकाही कासावीस होत म्हणाली, हो मॅम, काल मी ऑडिशनला सिलेक्ट झाली होती. हो का? पण मिस्टर अभयने आम्हाला यांचे पिक पाठवले होते. त्या गिरिजाकडे पाहू लागल्या तसे मिस्टर पटेल, स्नेहा, सारिका तिघेही मनातल्या मनात अभय, you too much. Me designer आहे, मॉडेल नाही. गिरिजा तिची बाजू सावरत म्हणाली. हो का? पण आम्हाला तर तुमचे फोटो आवडले आहेत. तुमचं नाव गिरिजा आहे ना? आम्ही तुमचे फोटो सिलेक्ट केले आहेत. माझे फोटो? माझे कोणते फोटो? ती गडबडून म्हणाली. तुमचे हे सर्व फोटो मिस्टर अभयने आम्हाला काल पाठवले आणि आमच्या सर्व टीमला ते आवडले. काय? गिरिजाला काय बोलू कळत नव्हते. ती स्नेहाकडे पाहू लागली. मला वाटतं अभयने चुकून यांचे फोटो सेंड केले असावे. मी त्यालाच विचारते. स्नेहा चिडून त्याला कॉल करू लागली पण तो काही फोन रिसीव्ह करत नव्हता. येस, मलाही असेच वाटतं चुकून झाले असतील. पण तो कुठे आहे? मिस्टर पटेल म्हणाले. मी इथे आहे. असे म्हणत तो केबिनमध्ये शिरला. फक्त एक जोरदार स्माईल देत सगळ्यांचा राग थंड केला. सर, माझी इतकी वाट पाहत जाऊ नका. मला उचकी लागते. अभय मिस्टर पटेलांना म्हणाले तसे मिसेस आहुजा हसल्या. तो तिथे मिसेस आहुजांच्या शेजारी चेअरवर बसला. अभय अभय, तू काल मिस्टर आहुजा यांना कोणत्या मॉडेलचे फोटो पाठवले? मिस्टर पटेल यांनी विचारले. त्यांना हव्या असलेल्या मॉडेलचे. अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला. म्हणजे मी हो ना? सारिका तिचा पदर सावरत म्हणाली. तुमचं नाव काय? मिसेस आहुजा यांनी सारिकाला विचारले. मी मिस सारिका आहे. मी मॉडेल आहे. तुम्ही माझे पिक्स पाहिलेच असतील. ती घाईने म्हणाली. हो, पण सॉरी टू से तुमचा चेहरा अजिबात फोटोजेनिक नाहीये. पाहू शकते. तुम्ही जे फोटो पाठवले आहेत ते फेक आहेत. स्किन टेस्टसाठीही माझी तुम्ही मला आवडल्या नाहीत. त्या म्हणाल्या. त्यावर सारिका खजील झाली. मिस आहुजा सरळ सरळ सारिकाला तोंडावर पाडले होते. तिचा खूप मोठा पचका झाला होता. त्यामुळे तिला काय करावे? जर या मॉडेलसोबत तुम्ही फोटोशूट करत असाल तर I am not interesting to To deal with your company. त्या मिस्टर पटेलांकडे पाहत म्हणाल्या. असे असे नका करू मॅडम. मिस्टर पटेल घाबरून म्हणाले. मिस सारिका, तुम्ही थोडा वेळ बाहेर बसा. आपण नंतर बोलू. ही वेळ वाद घालण्याची नाहीये. मिस्टर पटेल सारिकाला म्हणाले. ती अभयला लूक देऊन तिथून निघून गेली. मॅम, मिस सारिका यांना आमच्या टीमने सिलेक्ट केलं आहे. तुम्ही त्यांचे फोटोज पहा. मिस गिरिजा यांना शूटचा काहीच अनुभव नाही. असे म्हणत मिस्टर पटेलांनी सारिकाचे काही फोटोज दाखवले. हे बघा मिस्टर पटेल, आमच्या ज्वेलर्सला आम आमच्या ज्वेलर्सच्या शाखा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी शूटसाठी युनिक चेहरा त्यामुळे आम्ही नेहमी युनिकसाठी नवीन चेहरा निवडतो. यावेळी आमच्या साहेबांना फक्त गिरिजाचेच पिक्स आवडले आहेत. आता मिस आता मिस सारिका यांचे फिक्स पीक त्यांना आवडले की नाही सांगू शकत नाही सांगू शकत नाही. त्यावर मिस्टर पटेल कडे पाहत म्हणाल्या. ते गिरिजाकडे पाहू लागले. गिरिजा सुंदर होती हे त्यांना मान्य होते, पण ती मॉडेल नव्हती आणि तिच्याकडून हे काम करून घेणे अवघड होते. गिरिजा अभयकडे पाहू लागली. त्यांनी तिला बेस्ट ऑफ लक असा इशारा केला. याचं काय सुरू आहे नक्की? माझ्या आयुष्यात कधी प्रॉब्लेम कमी माझ्या आयुष्यात कधीच प्रॉब्लेम कमी आहेत का? त्यात हा भर घालत असतो त्यात हा भर घालत असतो. ती फुसफुस त्याच्याकडे पाहत होती. ती फुसफुसत त्याच्याकडे पाहत होती. सहा महिने फक्त एका तशा मॉडेलसाठी आम्ही हे शूट थांबवले होते, कारण आमचे ओनर्स त्यांना प्रत्येक गोष्ट परफेक्ट हवी असते. ते म्हणाले. पण ह्या मॉडेल नाहीयेत, ह्या डिझायनर आहेत. स्नेहा म्हणाली. तसे मिस्टर पटेल म्हणाले. काही हरकत नाही, मिस गिरिजा हे शूट करतील. I know त्या मल्टी टॅलेंटेड आहेत. काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही सिलेक्ट केलेला चेहरा याचीच आपण ॲड बनवू. मिस्टर पटेल म्हणाले. त्यावर स्नेहा चक्रावली. हे नाही, तिची एवढी कॅपॅसिटी नाही. ते एका मुलीची आई आहे. लहान मुलगी आहे त्यांना. स्नेहा म्हणाली. So so what? आणि ही चांगली गोष्ट आहे. दागिने सो what? आणि ही चांगली गोष्ट आहे. दागिने वापरणाऱ्या मुलींपेक्षा विवाहित मुलींना महिलांवर हे अधिक आकर्षक दिसतात. त्या म्हणाल्या. गिरिजा अजूनही गप्पच होती. तिला गळ्यात एकाच वेळी अनेक शब्द येऊन खुपत होते. मिसेस गिरिजा, तुमचं काय मत आहे कळेल का? मिसेस आहुजा त्यांना विचारले. मला वाटतं की. गिरिजा बोलतच होती की मिस्टर पटेल तिकडून हात जोडून तिला होकार देण्यासाठी विनंती करत होते. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नाही तर मला आवडेल तुमच्यासाठी काम करायला. ती वरवर म्हणाली. That's good. उद्या तुम्ही आणि मिस्टर अभय दोघे आमच्या स्टुडिओत या. तिथे आपण बोलू. ओके? मी निघते आता. मी घाईतच आहे. असे म्हणत त्या गेल्या. त्या गेल्या तशा सर्वांनी सुटकेचा श्वास टाकला. सगळ्यांची नजर अभयकडे गेली. हे काय केलंस तू? गिरिजा म्हणाली. मिस गिरिजाचे फोटो पाठवण्याआधी मला विचारायचे तरी. पटेल पण म्हणाले. मला आधी का नाही सांगितलेस? स्नेहा पण म्हणाली. तुम्हीच तुमचं डोकं चालवा. मला मध्ये ओढू नका. असे म्हणत तो तिथून निघून गेला. May I come in?
गिरिजा अभयला केबिनमध्ये डोकावत म्हणाली. कुठे यायचं आहे, केबिनमध्ये की हार्टमध्ये? Shut up. माझे फोटो मला न विचारता काढले, वर पाठवले तेही मला न कळवता. का केलंस असे? तुला या ब्रँड तुला या ब्रँड मॉडेलिंग करून पैसे तर मिळतीलच पण रॉयल्टीही मिळेल. मी फक्त तुला पुढे जाण्यासाठी मदत करत होतो. तुला तुझ्या मुलीसाठी खूप काही करायचं आहे, हो ना? तो म्हणाला. त्यावर ती गप्प झाली. पण त्यासाठी काय करायचं ते मी ठरवेन. तू हे सर्व करू नकोस. ती म्हणाली. त्यांना खरंच तुझे फोटोज आवडले. मी काहीच फोर्स केला नाही. चिडू नकोस. तुझी इच्छा नसेल तर मी त्यांना सांगेन. पण प्लीज ही संधी सोडू नकोस. हे मी माझे मत सांगतोय, बाकी तुझी इच्छा. तो गंभीर होत म्हणाला. मला नाही जमणार. ती म्हणाली. मी आहे ना, तू का काळजी करतेस? तो दोन्ही हात खिशात टाकत रिलॅक्स चेहरा करत तिला म्हणाला. तू हे सगळं का करत आहेस अभय? ती म्हणाली. तुझ्या भविष्यासाठी. तुला कधीच कुणाची गरज लागू नये यासाठी. तू इथे डिझर्व्ह तू जे डिझर्व्ह करत आहेस ते तुला मिळावे यासाठी. आणि तुला तुझी व्हॅल्यू कळावी यासाठी. बाकी तू समजतेस तसा माझा काहीच हेतू नाहीये. शांत डोक्याने विचार करून निर्णय घे. ती त्याच्या केबिनमधून बाहेर आली पण तिच्या कानात त्याचे शब्द फिरत होते. संध्याकाळी आजी दिवाबत्ती करत होती. आदिती खेळणी खेळत होती. गिरिजा नुकतीच ऑफिसमधून येऊन फ्रेश झाली होती. मम्मा, पप्पा कधी येतील? राहून राहून आदिती तेच विचारत होती. आदिती, तू शांत बस बेटा. गिरिजा तिच्याच विचारात मग्न होती की दार वाजले. तिने दार उघडले तसे ती भानावर आली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा आणि आमच्या ह्या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तुम्ही निखित मराठी कथा या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आमच्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. आणि ज्यांनी कमेंट आणि लाईक्स केले त्यांचे मनपूर्वक आभारी आहे.